शिवसेना शाखा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व निर्भय युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने खेवरा सर्कल येथे सन दोन हजार सतरापासून सार्वजनिक गणेशोत्सव भव्य दिव्य आयोजन करण्यात येत आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने सदर मंडळ कार्यरत असून दोन हजार सतरा साली माजी नगरसेवक स्वर्गीय रामभाऊ फडतरे यांच्या पुढाकाराने मानपाडा परिसरातील खेवरा सर्कल येथे सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात करण्यात आली. या उत्सवाचे यंदाचे हे नववे वर्ष आहे. या गणपती उत्सवात श्रींची मूर्ती हुबेहूब लालबागच्या राजाची प्रतिकृती असते. त्यामुळे ज्या भाविक भक्तांना लालबागच्याला जायला जमत नाही ते इथे येऊन श्रींचं दर्शन घेतात. यावर्षी आरास या ठिकाणी दीपमहलाची प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे. सदर उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गणेशोत्सवाला भेट दिली आहे. विशेष कौतुक देखील केलं आहे. तर खासदार नरेश म्हस्के, महिला आघाडी जिल्हाप्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांचीही उत्सवाला भेट व नेहमीच मार्गदर्शन असतं. ठाण्याचा विघ्नहर्ता असे या उत्सवाचे प्रमुख सल्लागार ईशान बलबले हे आहेत. यांचंही विशेष सहकार्य पाठबळ या मंडळाला लाभत असते. तसेच मंडळाचे धडाडीचे अध्यक्ष अरविंद सिंग टोणी यांच्या नेतृत्वाखाली कार्याध्यक्ष प्रल्हाद बोरसे, कार्याध्यक्ष युवराज कदम, खजिनदार सुखदेव जगदाळे, निवृत्ती गावंडे, उपसचिव नंदकुमार चंदनानी, इतर पदाधिकारी कार्यकर्ते यांचंही विशेष सहकार्य लाभते. सदर उत्सवाविषयी शिवसेनेच्या ठाणे शहर विधानसभा संघटिका नीता कलोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिलेली आहे. या उत्सवात दहा दिवस दररोज विविध प्रकारचे कार्यक्रम तसेच दोन वेळा आरती, भजन, कीर्तन सादर केले जातात.
मोरया मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
नमस्कार, मी नीता कलोरे, ठाणे शहर विधानसभा संघटक. सार्वजनिक शाखा गणेशोत्सव मंडळ व निर्भय युवा प्रतिष्ठान आयोजित दोन हजार पंचवीस गणेशोत्सव हा आमचा यावर्षी एकोणीसावं वर्ष आहे आणि या गणपती मंडळाला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पहिल्याच दिवशी दर्शन घेतलं व आमचं खूप कौतुक केलं आणि सर्व पदाधिकाऱ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच माननीय नरेश म्हस्के साहेब व मीनाक्षीताई ह्याही ह्या मंडळाला दरवर्षी आवर्जून येतात आणि आमचं खूप कामाचं क म्हणजे कौतुक केलं जातं. त्यामुळेच आम्ही दरवर्षी हे चांगल्या प्रकारे करू शकतो. ईशान बलबले सर ह्यांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट आहे. तसेच आमचे अध्यक्ष अरविंद टोनी साहेब, तसेच शाखा प्रमुख युवराज आणि सर्व पदाधिकारी बोरसे साहेब असतील आणि सर्व महिला आघाडी मिळून आम्ही हा उपक्रम करतो. आमच्या मंडळातर्फे आम्ही आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर आणि महिलांना आता साड्या वाटप करणार आहोत. आणि आमचं गणपतीचे एक खासियत अशी आहे की लालबागच्या राजाची मूर्ती आहे. माननीय आपले जे नगरसेवक होते फडतरे भाऊ ह्यांनी याची स्थापना केली होती आणि हेच आम्ही आता पूर्णपणे सर्व पदाधिकारी मिळून पुढे ही वाटचाल करत आहोत. मी सर्व ठाणेकरांना विनंती करते की ज्यांना लालबागच्या राजाला जाणं पॉसिबल नाही आहे त्यांनी इथे यावं, दर्शन घ्यावं आणि खरंच तुम्हाला चांगला आशीर्वाद. बऱ्याच जणांचे नवस पूर्ण झालेले आहेत आणि एकोणीस वर्ष आहे, पुढच्या वर्षी आमचं वीस वर्ष होणार आहे, तरी आम्ही आता पुढच्या वर्षी पण वेगवेगळ्या प्रकारे चांगल्याच प्रकारे वेगळी थीम आणणार आहोत. आता ही आता सध्या एक दीप महल आहे, तरी मी सर्वांना रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज या आणि दर्शन घ्या आणि आमच्या बाप्पाचा आशीर्वाद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.